नमस्कार. देविकाचा मोबाईल देविका रूममध्ये विसरून बाहेर हॉलमध्ये बसलेली असते. त्याच वेळेला तिथे मीरा आलेली असते. मीराला बघताच देविका म्हणते, मीरा जरा माझ्यासाठी एक कप कॉफी बनवून आण. तेवढ्यात तिथे सत्यजित येतो आणि सत्यजित म्हणतो, धूमकेतू थांब. हे बघ देविका, मीरा काही तुझी नोकर नाही. जर का तुला कॉफी पाहिजे तर तू स्वतःहून जाऊन कॉफी कर आणि पी. ती तुला कधीच अडवणार नाही. पण या पद्धतीने तू मीराला ऑर्डर सोडायची नाही. तेव्हा देविका बोलते, सत्यजित तू माझ्याशी अशा प्रकारे का बोलतोस? मीरा किचनमध्ये जात होते म्हणून मी तिला सांगितलं. तेव्हा सत्यजित बोलतो, देविका तू सुद्धा इथे बसूनच आहेस, तू स्वतः जायचं आणि कॉफी बनवून घ्यायचीस. तू जशी बाहेर जातेस कामं करतेस तशी धूमकेतू सुद्धा कामं करतच असते. एक दिवस घरातली सुद्धा कामं करून बघ, म्हणजे तुला समजेल की किती त्रास होतो ते. तेव्हा देविकाचा चांगलाच अपमान सत्यजितने केलेला असतो. त्याच वेळेला मीरा सत्यजितला बोलते, अहो असू देतो, मी देते तिला कॉफी. तेवढ्या देविका बोलते, त्याची काही एक गरज नाही, मी स्वतः कॉफी करेन. आणि देविका किचनमध्ये गेलेली असते. तेव्हा सत्यजित म्हणत असतो, देविका स्वतःची कामं स्वतः करायची. तेव्हा मात्र देविका त्याच्याकडे लक्षच देत नाही. इकडे देविकाचा फोन तिच्या बेडरूममध्ये वाजत असतो. तेवढ्यात तो फोन पंकजने उचललेला असतो आणि तिकडून देविकाची आई हॅलो वगैरे न बोलता ती सरळ बोलायची सुरुवात करते. अगं देविका, तुला अक्कल आहे की नाही? अगं तुझ्या मुलाची तब्येत इकडे बिघडले, त्याला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायला पाहिजे. अगं तुला साधा फोन सुद्धा उचलता येत नाही. अगं आपली आई का फोन करते ही सुद्धा तुला विचारता येत नाही का? अगं जरा विचार करत जा ना देविका. मान्य आहे तू दुसरं लग्न केलंस, पण तुझ्या मुलाची जबाबदारी तर तुझ्यावरती आहे ना. तू ही जबाबदारी कशी काय विसरू शकतेस? देविका, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तेव्हा मात्र पंकजच्या हातातून मोबाईल खाली पडतो आणि काय पडलं हे बघण्यासाठी सत्यजित, निरूपा, मीरा आणि देविका बेडरूममध्ये गेलेले असतात. तेव्हा पंकजची अवस्था खूपच बिकट झालेली असते. त्याच वेळेला लगेच निरूपा पंकजजवळ जाते आणि पंकजला म्हणते, बाबडे अरे काय झालं, असं काय झालंय? तेवढ्यात देविका सुद्धा पंकजच्या जवळ जाते आणि पंकजला बोलते, पंकज अरे काय झालंय, बोल ना, काय झालंय पंकज? अरे तुझी ही अव-, अशी अवस्था काय झाली? तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, काही नाही, शॉक वगैरे लागला असेल, बाकी काही नाही झालंय. आणि तसंही तुझ्या बबड्याला आहे ना निरूपा, अशी नाटकं करायची सवयच आहे.
त्यामुळे ना तू तुझ्या बबड्याची नाटकं जरा इग्नोर करायला शिक. तेवढ्यात मात्र पंकज देविकाचा हात जोरात झटकून लावतो आणि तो सरळ उठतो आणि देविकाचा हात धरत तिला फरफटत हॉलमध्ये आणून टाकतो. खाली पडलेली देविका बघून मीरा लगेच देविकाच्या जवळ जाते आणि पंकजला बोलते, पंकज ही कोणती पद्धत तुझी वागण्याची बायकोजवळ? पंकज, तुझा जर का बायकोवरती राग असेल, तुमच्या जर का भांडणं झाली असतील तर ती तुमच्या बेडरूममध्ये सोडवा, असा चार चौघात तमाशा करायची गरज नाही. आणि बायको म्हणजे काय तुला खेळणं वाटलं का? कसं वागतोयस तू तिच्याशी? नीट वागायचं पंकज. तेव्हा मात्र देविका बोलते, मीरा थांब तू, अरे पंकज काय झालंय? तेव्हा निरूपा सुद्धा विचारते, पंकज अरे काय झालंय काय? तेवढा तिथे सुधाकर आलेला असतो. तेवढा देविका पंकज जवळ गेलेली असते तेव्हा पंकज जोराने तिला झटकारतो. त्यामुळे देविका खूपच घाबरते. त्याच वेळेला लगेच सुधाकर म्हणतो, पंकज बायकोशी वागण्याची ही पद्धत नव्हे. अरे कसा वागतोयस तू तुझ्या बायकोशी, कळत नाही का तुला? का समजतच नाही बावळट? अरे नीट वाग की, असा कसा काय वागू शकतोस तू? तेव्हा मात्र पंकज बोलतो, बाबा मी कसं वागायचं तुम्हीच सांगा ना, कसं वागायचं? या मुलीवरती मी मनापासून प्रेम केलं, या मुलीवरती मी विश्वास ठेवला, पण या मुलीने मात्र माझा विश्वासघात केला. आजपर्यंत मी या मुलीवरती प्रेमच करत होतो ना. जगातली सुंदर बाई माझी बायको आहे या गोष्टीचा मला आनंद होता, पण हिने मात्र माझा विश्वासघात केलाय. तेव्हा निरूपा बोलते, अरे पण तिने केलंय काय असं जे आपण चार चौघात उगाचच भांडतोय, ते आपण बेडरूम मध्ये जाऊन बोलूया ना. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा जर का बेडरूम मध्ये जाऊन बोलण्याच्या गोष्टी असत्या तर मी स्वतः स्वतः बेडरूम मध्येच बोललो असतो, पण या बेडरूम मध्ये बोलण्याच्या गोष्टी नाहीच आहेत मम्मा. तेव्हा मात्र निरूपा बोलते, काय झालंय काय पंकज? तेवढ्यात मात्र पंकजने देविकाच्या मोबाईलवरून तिच्या आईला फोन लावलेला असतो आणि तिकडून देविकाची आई म्हणते, अगं देविका कुठे आहेस तू? अगं बाळा तुझ्या लेकाची आई तब्येत बरी नाही आहे, तुला समजत नाही का? देविका लवकरात लवकर तू इकडे निघून ये. तेव्हा मात्र देविका खूपच हादरते. त्याच वेळेला निरूपा तो फोन हातात घेते आणि म्हणते, एक मिनिट ताई, तुम्ही काय बोलला? तुम्ही देविकाच्या आई आहात, पण देविकाला तर आईच नाही. तेव्हा मात्र मीरा सत्यजितला बोलते, सत्यजित अहो हा आवाज त्या मावशीचाच आहे ना, म्हणजे बंटीच्या आजीचा. तेव्हा सत्यजित तो फोन हातात घेत म्हणतो, मावशी तुम्ही? तेव्हा मात्र बंटीची आई आजी म्हणते, हो मीच.
हे ऐकून सत्यजित म्हणतो, पण तुम्ही देविकाला कसं ओळखता? म्हणजे बंटी हा देविकाचा मुलगा आहे? तेव्हा मात्र देविका खूपच घाबरते. त्याच वेळेला देविकाच्या आईचा नाईलाज होतो आणि ती म्हणते, प्लीज माझ्या पोरीला काय बोलू नका हो, माझ्या पोरीने खूप सोसलंय, खूप सहन केलंय, तिच्या आयुष्यात आता कुठे आनंद आलाय, प्लीज तिला आनंदाने जगू देत. हे बघा विहीनबाई, प्लीज तिला त्रास देऊ नका. तेव्हा मात्र निरूपा बोलते, ए गप्पा बस, कोण विहीनबाई, मी नाही तुझी विहीनबाई वगैरे कोण. अगं देविका, तुला लाज वाटली नाही का? अगं स्वतःचा सासर आहे, आम्हाला सांगितलंस की तुझं माहेर खूपच श्रीमंत आहे, तुझे वडील फॉरेनला आहेत. अगं एवढं सगळं खोटं बोलताना लाज कशी वाटली नाही देविका? तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र मीरा निरूपाला बोलते, बाईसाहेब जरा शांत व्हा, जे काही झालंय ते अत्यंत वाईट झालंय, देविकाने सत्य सांगायला पाहिजे होतं, पण तुम्ही मात्र शांततेने घेऊ शकता ना. तेव्हा मात्र लगेच निरूपा बोलते, तू गप्प बस, तुला कोण मध्ये बोलायला सांगतंय? आणखीन एक गोष्ट शेवटची सांगते, तू जर का या गोष्टीमध्ये पडलीसच नाहीस तर बरं होईल, कारण मुळात मला तुझ्याशी बोलायचंच नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, मी या गोष्टीत पडले नसते, पण इथे देविकाची चूक आहे मला कळतंय, पण तिला समजून घेणं सुद्धा भाग आहे. तिने हे सर्वच का केलं पंकज? तर तुमच्या प्रेमाखातर, तुमच्या प्रेमासाठी. तिचं तुमच्यावरती खूप प्रेम आहे. तुम्हाला काही लागलं खुपलं तरी तिच्या काळजाला अगदी धस्स होतं. पंकज, त्या देविकावरती तुम्ही प्रेम केलंयत ना, मग तुमच्या देविकाचं मन तुम्हाला कळलं नाही का? हे बघ पंकज, उगाच पराचा कावळा करू नकोस. मला मान्य आहे देविकाचं आधी लग्न झालं होतं आणि तिला एक मुलगा आहे, सत्य तिने तुला सांगायला पाहिजे होतं, तिचं चुकलंच. पण प्लीज आता या गोष्टी जास्त ताणू नका, लवकरात लवकर काय तो एकदाचा पर्दाफाश कराच. तेव्हा मात्र देविका बोलते, पंकज अरे माझं ऐकून तरी घे. पण पंकज मात्र काहीच ऐकत नाही, तिच्या हाताला हात धरतो आणि तिला भरपटत बाहेर काढतो. तेव्हा मात्र देविका खूपच पंकजचे पाय धरून रडत असते. ती म्हणत असते, मी कुठे जाऊ पंकज? पंकज मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. पंकज मी तुझ्यासाठी हे सर्व केलं, मला तुला गमवायचं नव्हतं. पंकज प्लीज माझ्या बाजूने विचार कर ना. पण पंकज मात्र काहीच ऐकत नाही आणि तो देविकाच्या तोंडावर दरवाजा बंद करतो. तेव्हा सुधाकर निरूपा आणि देविकाला समजवण्याचा प्रयत्न करतात. ते म्हणतात, प्लीज प्लीज ऐकून तरी घ्या, अगं त्या पोरीला असं तडकाफडकी बाहेर काढू नका.
तेव्हा मात्र निरूपा बोलते, तुम्ही गप्प बसा, तुम्हाला तर आनंदच होत असेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा देविकाची साथ देईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.